महाराष्ट्रातील हे सहा प्रशासकीय विभाग तुम्हाला माहिती आहेत का? पंचवीस दिवसात महाराष्ट्राचा भूगोल, दिवस पहिला. नंबर एक, कोकण विभाग. या विभागामध्ये सात जिल्हे असून ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर असे सात जिल्हे आहेत. नंबर दोन, पुणे विभाग. या विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर असे पाच जिल्हे आहेत. नंबर तीन, नाशिक विभाग. या विभागामध्ये अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. नंबर चार, छत्रपती संभाजीनगर विभाग. या विभागामध्ये बीड, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, परभणी आणि हिंगोली असे आठ जिल्हे आहेत. नंबर पाच, अमरावती विभाग. या विभागामध्ये यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला आणि वाशिम असे पाच जिल्हे आहेत. तर नंबर सहा वर येतो नागपूर विभाग. या विभागामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गोंदिया आणि भंडारा या सहा जिल्ह्यांचा समावेश होतो. यामध्ये तुम्ही कोणत्या विभागामध्ये राहता हे कमेंट करून नक्की सांगा.